नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे डब्यासाठी मस्त अशी झटपट थापीवडी. तर इथं आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून. आपल्याला इथं लागणार आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग, खिसलेलं ओलं खोबरं, चवीनुसार मीठ घेतले आपण इथं. हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण इथं नऊ ते दहा, सात ते आठ इथं आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला तेल लागणार आहे, पाणी आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर. मिरचीचं वाटण करून घेऊया. लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आपण इथे आणि आपण थोडंसं याच्यात जिरं टाकूया. तर अशा पद्धतीने आपण हा मिरची लसणाचा भरडा काढून घेतलेला आहे. रेसिपी एक साधारण एक पळी आपण ह्याच्यामध्ये तेल टाकलंय. तेल तापत आलं की आपण जिरं टाकू याच्यामध्ये, हिंग आणि जो आपण मिरचीचा खरडा केलाय तो टाकते इथं मी एक चमचाभर. तिखट तुमच्या आवडीने तुम्ही करू शकता. आता मिरची छान परतली आपली, लसण पण परतलाय. त्याच्यामध्ये आपण हा हळद टाकूया, एक पाव चमचा हळद टाकली आपण इथं आणि लगेच त्याच्यामध्ये पाणी. साधारण इथं अर्धा ग्लास पाणी मी ओतलेले आहे. मीठ टाकले आपण याच्यात चवीनुसार. आता आपल्या आदनाला छान उकळी आलेली आहे इथं. आपण एक ताट घेतले स्वच्छ इथं. ताटाला आपण आतून तेल लावून घेऊया थोडंसं, म्हणजे आपली जी वडी आहे ती इथं चिटकणार नाही. आता आदन छान आपलं उकळलेलं आहे इथं, बघू शकता तुम्ही. आदन मस्त उकळले, गॅस बारीक करून घेऊया आपण. आणि याच्यामध्ये आपण बेसन आहे हे हळूहळू इथं टाकूया.
मस्त हे असं हटून घ्यायचं. आता ह्याला आपण एक दोन ते तीन मिनिटं झाकण टाकूया, म्हणजे आपली व्यवस्थित हे शिजलं जाईल. आता इथं दोन ते तीन मिनिटं झालेत, आपण झाकण काढूया. ह्याच्यावर थोडी आपण कोथिंबीर टाकूया. पुन्हा एकदा छान असं हलवून घेऊ. हे असं गोळा व्हायला लागलं की म्हणायचं आपलं हे वडीचं जे बेसन आहे ते छान शिजलेलं आहे. ह्याच्यावर आपण थोडंसं इथं तेल टाकून घेऊया, म्हणजे आपला गोळा व्यवस्थित तयार होईल इथं. आता याला पुन्हा एकदा एक मिनिट आपण झाकण टाकू. ते झालंय आता आपलं हे बेसन हे पूर्ण शिजलेलं आहे. बाजूला आपलं हे लागायला लागलं. आता काढून घेऊ एका ताटात. इथं इथं तेल लावले आपण त्या ताटाला. पाण्याचा हात घ्यायचा थोडासा थोडासा आणि हे पटपट असं थापून घ्यायचं गरम गरमच. तर इथं तर इथं आपण हे जितकं आपल्याला थापता येईल तेवढं आपण इथं थापून घेतलेले. आता ह्याच्यावर टाकून आपण हे ओलं खोबरं ते नंतर इथं मस्त ही ताजी कोथिंबीर टाकूया. मस्त आपली ही डब्यासाठी आपण झटपट अशी थापीवडी तयार केली. अशा पद्धतीने जर थापीवडी केली तर अजिबात बिघडत नाही आणि चवीला पण छान लागते. आता ह्याला एक आपण पाच दहा मिनिटं चांगलं थंड होऊ द्यायचं, नंतर ह्याच्या वड्या कापूया आपण. शकता तुम्ही मस्त आपली ही वडी आता थंड झालेली आहे. दहा मिनिटानंतर आपण आता याच्या अशा छान वड्या काप कट करून घेऊया.
तुमच्या आवडीने तुम्ही तुमच्या आकाराने तुम्ही करू शकता. बघू शकता ह्या आकाराच्या मी इथे वड्या तयार केलेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत एकदम. इथं तुम्ही बघू शकता अगदी झटपट ही आदनात आपण पीठ पेरून मस्त ही थापीवडी तयार केलेली, खूप सुंदर झालेली आहे, चवीला पण छान लागते ही. तर अशा पद्धतीने थापीवडी तुम्ही करून बघा, अजिबात बिघडणार नाही. आणि जर माझी जर ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.